जय सियाराम. मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेतून व संकल्पनेतून उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज आहे 25 सप्टेंबर 2025, या वसुंधरा पायीदिंडीचा सलग 15वा दिवस. आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे पहिले सत्र. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या शिकवणीचा अमूल्य ठेवा घेऊन धरती मातेला पुन्हा हरित क्रांतीकडे घेऊन जाण्याचा ध्यास उरी बाळगून वसुंधरेला कर्तृत्वातून वंदन करीत गुरुभेटीची आस मनात घेऊन हे यात्रिकी एक एक पाऊल पुढे टाकत आहेत. समाज कल्याणाच्या, पर्यावरण संरक्षणाच्या हिताने भक्तीने व सात्विकतेने ओथंबलेली ही दिंडी थकलेल्या मनाला नवी उभारी देते. चला मंडळी, आपणही या भव्य आणि अनोख्या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊन पुढील प्रवास पाहूया. प्रातःकालच्या नयनरम्य सकाळी प्रकाशाची कोवळी लाल पिवळी किरणे आकाशात पसरली आणि या प्रभात किरणांनी संपूर्ण निसर्गाला जणू सुवर्ण स्नानच घडवलं. आणि त्याच आल्हाददायक भक्तिमय वातावरणात काकड आरतीने आजच्या या मंगलमय दिवसाची सुरुवात झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धूपदीपांच्या सुवासक लहरींनी संपूर्ण परिसर पावन झाला. शंखनादासह रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत षोडशोपचारे पूजन संपन्न केले. सिद्ध पादुकांच्या पूजनास प्रारंभ करताच हृदयात एक अद्भुत लहर उमटते. जल, गंध, अक्षत, पुष्प अर्पण करतेवेळी अंतर्मनातून स्वतःला संपूर्णपणे गुरुचरणी वाहून आपसुकच कृतज्ञतेचे भाव यजमानांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतात.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
उपस्थित भाविक भक्त व यात्रिकीसुद्धा मानसपूजन करून कृतकृत्य झाले. तदनंतर सर्व भाविक भक्त व यात्रिकींच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात अतिशय उत्साहात धुपारती संपन्न झाली. सर्वच यात्रिकी व भाविकांसाठी प्रशासनातर्फे चहापानाची उत्तम व्यवस्था केली होती. सर्वांनीच चहापानाचा लाभ घेतला. त्यानंतर श्रद्धा, समर्पण, भक्तिभाव आणि कृतज्ञतेचे प्रतीक असणारा हा भव्य रथ, जो वेगवेगळ्या रंगांच्या झेंडू गुलाबांच्या पाना फुलांच्या माळांनी सजवलेला आहे, अशा मनमोहक रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना विराजमान केले व या वसुंधरा पायी दिंडीने मोठ्या दिमाखात पुढील नियोजित मार्गासाठी प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडी दिंडी म्हणजे केवळ एकत्र समुदायाने चालणे नव्हे, तर ती असते एक आध्यात्मिक यात्रा. साध्या पावलांनी सुरू झालेला हा प्रवास मनाला सात्विकतेच्या आणि अध्यात्माच्या मार्गावर घेऊन जातो. यात्रिकींच्या मनात चालणारे नित्य नामस्मरण, चिंतन आणि गुरुभेटीची आस या दिंडीमध्ये चैतन्य भरते. दिंडी म्हणजे एक प्रकारचं समर्पण, पायाखालील मातीशी जोडलेलं आपलं घट्ट नातं. हे यात्रिकी चालतात तेव्हा त्यांचे पाय जरी जमिनीवर चालत असले तरी मन मात्र अखंड गुरुचरणाशी जोडलेलं असतं. पाय धुळीने माखतात, देहाला थकवा येतो, पण अंतःकरण मात्र भावभक्तीने ओतप्रोत भरलेलं असतं.
ही दिंडी म्हणजे एकात्मता. कुणी मोठं, कुणी लहान, कुणी गरीब, कुणी श्रीमंत, हे सगळे भेद बाजूला सारून हे यात्रिकी एकाच नामात रंगतात, एकाच ध्यासात रमतात. या दिंडीचे सौंदर्य अतिशय गूढ आहे. सकाळच्या काकड आरतीने या दिंडीची रांग निघते, तेही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने. आकाशात सप्तरंगी झेंडे डोलतात, टाळांचा ठेका लागतो, गजर संपूर्ण वातावरणात दुमदुमतो आणि देहाचा संपूर्ण थकवा गुरूंच्या चरणाशी विसावतो. ही दिंडी म्हणजे पावलात चालणारा मार्ग, हृदयात धावणारी भक्ती, जनमानसात केलेली जागृती आणि अंतःकरणात विसावणारे गुरुचरण.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
धरती मातेला पुन्हा हिरवी शाल पांघरण्याचा नित्य संकल्प उराशी धरून जनजागृती करत मजल दरमजल चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे ब्रिजजवळ नांदेड शहर, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली.
येथे सर्व यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराचे उत्तम आयोजन केले आहे. या अल्पोपहारासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्याम लक्ष्मण नगलगावे. यांच्याकडून अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे हार्दिक अभिनंदन. सर्वांनीच अल्पोपहाराचा मनमुराद आस्वाद घेतला व पुढील नियोजित मार्गावर मार्गक्रमण केले. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने व संकल्पनेतून शिवमंदिर शहर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे सकाळी 9 वाजता दुसरे वृक्षारोपण करण्यात आले. येथे 3 झाडांची लागवड केली गेली. हे वृक्षारोपण करतेवेळी श्री बालाजी कल्याणकर, नांदेड उत्तर मतदारसंघ, जिल्हा नांदेड, श्री भुरके साहेब, PI police station Nanded, Shri Mangesh Kadam, नगरसेवक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड व इतर मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली.
वसुंधरा पायीदिंडी नागपूरहून नांदेड येथे आलेली आहे. त्या निमित्ताने मी नांदेड उत्तर मतदारसंघातला या भागाचा आमदार आहे. या सर्व पायदिंडीचा मी स्वागत केले. ते वसुंधरा पायदिंडी यांचे जे आयोजक आहेत त्या निमित्ताने त्यांच्या मार्फत जे नरेंद्रचार्यजी यांची दिंडी पायदिंडी निघत आहेत, तसेच त्या जे उपक्रम आज वृक्ष लावण्याचा स्वच्छ भारत असं एक आयोजित केलेलं आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
वसुंधरा आपल्या जीवनाचा पाया आहे. तिच्यावर पसरलेली हिरवीगार शेतं, शांत नद्या, पावसाने ओलसर झालेली जमीन, निळे आकाश आणि पक्ष्यांचे गाणे हेच तिचे खरे सौंदर्य आहे. निसर्गातील हे सौंदर्य केवळ डोळ्याला सुखद अनुभव नाही, तर मनाला शांती आणि जीवनाला ऊर्जा देणारे आहे. सकाळच्या किरणांनी उजळलेले वातावरण, संध्याकाळच्या शांत वातावरणात जाणवणारी गोडसर कुजबूज, हे सगळं आपल्याला जीवनाची गोडी आणि निसर्गाशी जोडलेलं गोड बंधन याची जाणीव करून देते. वसुंधरेचं सौंदर्य आपल्याला फक्त आनंद देत नाही, तर ते आपल्याला जबाबदारीही शिकवते. नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर, झाडे लावणे, पाणी वाचवणे, नद्या व तळे स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. जर आपण हे केले नाही तर निसर्गाचे सौंदर्य हळूहळू हरवेल आणि आपले जीवनही संकटात येईल. वसुंधरेचे सौंदर्य जपणे म्हणजेच आपले भविष्य जपणे. तिच्या प्रत्येक हिरव्या बागेत, नितळ पाण्याच्या थेंबात आणि शांत वातावरणात जीवनाचा गूढ अर्थ दडलेला आहे. आपण निसर्गाचे रक्षण केले तर तो आपल्याला सतत जीवनाची प्रेरणा आणि शांती देत राहील.
नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र.
जागा हो मानवा, खेपली येऊन वेळ. जागा हो मानवा, खेपली येऊन वेळ. क्रूर होऊन येतोय आपला काळ, आपला काळ. क्रूर होऊन येतोय आपला काळ.
युवा म्हणजेच सामाजिक दुवा आहे. तरुणांची दिशा बदलली तरच युगाची दशा बदलेल. युवाच खऱ्या उद्याचे भविष्य आणि संस्कृतीची घडण आहे. वसुंधरा पायीदिंडीमध्ये युवांचे कर्तृत्व आणि त्यांच्यावर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या शिकवणीमधून झालेले सुसंस्कार स्पष्टपणे दिसून येतात. म्हणूनच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने व संकल्पनेतून वेगवेगळ्या विषयांवर पथनाट्य सादर करून हे युवा समाजात जनजागृती करताना दिसत आहेत.
रामानंद संप्रदायाच्या अखिल भारतीय युवा सेनेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील युवांनी जागा हो मानवा येऊन ठेपली वेळ या विषयावर सुंदर पथनाट्य सादर केले. पथनाट्याच्या माध्यमातून निसर्गाची होणारी हानी व त्यावरील उपाययोजना सादर केल्या. पर्यावरण वाचवा, पृथ्वी वाचवा, वसुंधरा आईचे रक्षण करा असा जागर करत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे नांदेड मुख्य गुरुद्वारा, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी. ठिकठिकाणी सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या, फुलांची भव्य सजावट केली. गुरूंचे निर्गुण स्वरूप आपल्या दाराशी येत आहे म्हणून प्रत्येकांचीच लगबग सुरू झाली. सर्व भाविकांनी व कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषात वाजत गाजत दिंडीचे भव्य असे स्वागत केले. सुवासिनी भगिनींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे मनोभावे औक्षण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
वेदमंत्रांच्या घोषात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत धूपदीपांच्या सुवासिक स्पंदनात मंगलमय वातावरणात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते विधिवत षोडशोपचारे पूजन संपन्न झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
सर्व उपस्थित यात्रिकी व भाविकांनी मानसपूजा करून कृतज्ञतेचे भाव गुरुचरणी अर्पण केले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. सर्व यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले होते. सर्वच या सुग्रास महाप्रसादाचा मनसोक्त आस्वाद घेऊन तृप्त झाले. या पुण्यकर्मासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव संतोश्री संभाजीराव पाटील हे आहे. त्यांच्या करवे अतिशय सुंदर व श्रेष्ठ अन्नदानाची उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी त्यांचे मनापासून अभिनंदन. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य प्रेरणेने व संकल्पनेतून महाप्रसादाच्या ठिकाणी म्हणजेच सप्तगिरी बँक्वेट हॉल, तालुका जिल्हा नांदेड येथे दुपारी 12:30 वाजता तिसरे वृक्षारोपण करण्यात आले. येथे 3 झाडांची लागवड केली गेली. हे वृक्षारोपण माननीय श्री PD Sawant, माजी आरोग्यमंत्री, माननीय श्री जगन्नाथ गणपती पवार, पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, इतवारा, नांदेड, श्री सतीश देशमुख, माजी महापौर, नांदेड, श्री साहेबराव गुटे, वाहतूक निरीक्षक, तालुका जिल्हा नांदेड व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
वसुंधरा पायीदिंडी खूप चांगली नियोजन आहे, ज्यामध्ये की एक एन्व्हायरमेंटल अवेअरनेस आणि सेन्सिटिव्हिटी तसेच एक शिस्तमध्ये राहून कसा नेचरसोबत आपण समन्वय ठेवून काम करू शकतो, त्याबद्दल एक जनजागरण आणि एक मुवमेंट स्टार्ट होत आहे. त्याबद्दल जे पूर्ण टीम आहे त्यांना खूप खूप अभिनंदन. आणि एक एन्व्हायरमेंटल तसेच स्पिरिच्युअल दोन्हीचा जे समन्वय कसा आपण साधू शकतो आमची डे टू डे लाईफमध्ये सुद्धा, त्याबद्दल हा एक खूप चांगला नियोजन आहे.
Jagadguru परमपूज्य ramanandacharya narendracharyaji नानिजगाममधून या मठामधून आपण सगळे आले आहोत. आज या निमित्तानं वसुंधरा पायी दिंडी ही नांदेडला येते आहे. अनेक ठिकाणाहून ही दिंडी नाणीजसाठी निघालेली आहे. नागपूरहून ही जी दिंडी निघालेली आहे ती आज नांदेडला इथे पोहोचलेली आहे. त्याचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व इथं उपस्थित आहोत. दिंडीच्या मार्फत प्रत्येक ठिकाणी जिकडे जातील, जिकडे जिकडे त्यांचा हॉल्ट होईल तिथं तिथं वृक्षारोपण करण्याचा जो हा मानस आहे हा अतिशय स्तुत्य आणि काळाची गरज आहे.
जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामची 12 उपपीठ आहेत. या 12 उपपीठापैकी 7 उपपीठांवरून जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाखाली या पायीदिंडी निघालेले आहेत. पूर्व विदर्भपीठ म्हणजे नागपूर ते नाणीजधाम, मुंबई ते नाणीजधाम, पुणे ते नाणीजधाम, नाशिक ते नाणीजधाम, परभणी ते नाणीजधाम, गोवा ते नाणीजधाम आणि तेलंगणा ते नाणीजधाम अशा प्रकारच्या 7 दिंड्या जगद्गुरु श्रींच्या जन्मोत्सवानिमित्त 21 ऑक्टोबरला नाणीजधामला दाखल होणार आहे. या पायीदिंडीच्या आयोजनामागे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचा उद्देश एवढाच आहे की समाजामध्ये जनजागरण झालं पाहिजे. जनजागरण कशाचं? तर प्रदूषण झालं नाही पाहिजे, वृक्षतोड झाली नाही पाहिजे, वृक्ष लागवड झाली पाहिजे. त्यानंतर ग्लोबल वॉर्मिंगचे जे धोके आहेत ते समाजाला कळाले पाहिजे.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
चला तर मंडळी, आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास इथे थांबतो. ही वसुंधरा पायीदिंडी आता इथे अल्पविश्रांतीसाठी थांबली आहे. आता आपणही थोडासा विसावा घेऊ आणि पुन्हा भेटू पुढील सत्रात. जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.